नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा सत्यम शिवम सुंदरा. अर्थात ज्या ठिकाणी ज्ञान घेतलं जातं ते ज्ञान मंदिर ते सत्य आणि शिवाहूनही सुंदर आहे असं आपल्या समाजामध्ये म्हटलं जातं. म्हणून ज्ञान घेण्यासाठीच पहिलं मंदिर आहे शाळा, आणि तिथेही आपल्याला ज्ञान पुरेसं मिळत नाही अशी पालकांची आणि विद्यार्थ्यांची भावना निर्माण झाली. म्हणून दुसरे ज्ञान मंदिर समाजामध्ये तयार झाले, ते आहेत खाजगी क्लासेस. आता पालकांना असं वाटतं की जे शाळेमध्येही मिळू शकत नाही त्याहीपेक्षा जास्त चांगलं ज्ञान आणि मोठ्या प्रमाणावर ज्ञान मिळत असेल तर खाजगी क्लासेसमध्ये. मग शाळेमध्ये जेवढी फीस भरल्या जात नाही त्याहीपेक्षा दहा पटीने जास्त पैसा ओतल्या जातो तो खाजगी क्लासेससाठी. आणि आता मात्र काय घडत आहे, खाजगी क्लासेसमधून आमचे स्वप्न पूर्ण होणं ही अपेक्षा आहे, परंतु ते स्वप्नावर पाणी पडलं. खाजगी क्लासेसमध्ये आम्हाला ज्ञान मिळणं, आमच्या पाल्याला ज्ञान मिळेल ही अपेक्षा होती, पण त्याच्यावरही पाणी फिरलं. खाजगी क्लासेसमध्ये पैसा ओतल्यानंतर काय मिळत आहे तर आमच्या मा भगिनींवर, आमच्या मुलींवर अन्याय अत्याचार केले जात आहेत. म्हणजे यांना पैसे नेऊन द्या आणि त्या बदल्यात आमच्या लेकींवर अन्याय करा, एवढंच मिळत आहे. खाजगी क्लासेसमधून आता हे पुढं आलेले आहे. अर्थात beed जिल्ह्यामध्ये जी घटना घडली उमा किरण क्लासेस या ठिकाणी, तर एक म्हणजे सारखं सारखं जेव्हा अन्याय केले जातात एखाद्या भगिनींवरती, क्लासेसमधल्या एका विद्यार्थिनीवरती, तेव्हा ती विद्यार्थिनी जेव्हा संचालकाकडे तक्रार करते तेव्हा संचालक सांगतो की त्या शिक्षकाला आम्हीच ठेवलेले आहे मुलींवर अन्याय अत्याचार करण्यासाठी, आणि आमचा बिझनेसच तो आहे की मुलींवरती अन्याय करायचे, अत्याचार करायचे. आता मुलींनी जायचं कुणीकडे? अशा कित्येक मुली असतील त्या क्लासेसमध्ये, काढल्या तर शेकडो मुली निघतील, एखादीच रणरागिणी पुढे येते आणि आवाज उठवते. खरं तर सलाम केला पाहिजे त्या विद्यार्थिनीला, त्या भगिनीला की तिने आवाज उठवला या क्लासेसमध्ये चालणाऱ्या या बिझनेसवरती, या क्लासेसच्या आत चालणाऱ्या अंधारावरती तिने आवाज उठवला, म्हणून खरी अर्थाने ती रणरागिणी आहे समाजातली. आता कित्येक शेकडो मुली आहेत त्यांच्यावरती होणारा अन्याय या एका रणरागिणीमुळे थांबलेला आहे. आणि आता त्या क्लासेसची पूर्ण भांडाफोड झालेली आहे की मध्ये काय चालायचं, बाहेर बॅनर असायचा की भारतात नंबर वन क्लासेस, टॉपरमध्ये इतके विद्यार्थी म्हणून खाली फोटो असायचे, पण त्या बॅनराच्या आतून काय चालायचं हे जर काढलं असेल तर आता त्या आपल्या भगिनीने काढलेलं आहे, त्या आपल्या लेकीने काढलेलं आहे आणि म्हणून आता पायली भरवलेली आहे. पण एवढ्यावरच थांबायचं का? त्यांच्यावरती कारवाई केली म्हणजे झालं का? तर नाही. आता तो अधिकार आहे, तो अधिकार गृहमंत्र्याचा नसून, तो अधिकार मंत्रालयाचा नसून, तो अधिकार पोलीस डिपार्टमेंटचा नसून त्यांना शिक्षा काय द्यायची, तो अधिकार आहे त्या विद्यार्थिनीच्या आईवडिलांचा, तो अधिकार आहे त्या क्लासेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या सगळ्या विद्यार्थिनींचा तो अधिकार आहे, विद्यार्थी वर्गाचा अधिकार आहे. त्यांना काय केलं पाहिजे? सर्वप्रथम तर त्यांना पायाखाली तुडवलं पाहिजे, बुटाने हाण हाण हाणून कुत्र्यासारखं मारून त्यांना तुडवलं पाहिजे. एक वेळचं जनावराला सुद्धा एवढं मार दिला देत नाहीत लोक, ते जनावरं सुद्धा आपल्या कामासाठी येतात, काम प्रामाणिकपणे आपल्या स-, समाजासाठी काम करतात, आपल्या ज्यां जे त्यांना पालन करतात त्यांच्यासाठी काम करतात. म्हणून अलीकडे जनावरांना मानसिकतेची वागणूक द्यायला पाहिजे, पण अशा हैवानांना, अशा हैवानियतांना यांना जनावराच्या पलीकडे सुद्धा हाणलं पाहिजे. तितकं हाणलं पाहिजे की संपूर्ण अधिकार दिला पाहिजे त्या क्लासेसमधील विद्यार्थिनींना, आणि सगळ्यांनी मिळून हाणलं पाहिजे. समाजाच्या समोर लाईव्ह टेलिकास्ट दाखवली पाहिजे, त्यांना देण्यात येणाऱ्या शिक्षेचं लाईव्ह टेलिकास्ट असलं पाहिजे. कारण चार भिंतीच्या आत जेव्हा तुम्ही शिक्षा देता ती शिक्षा समाजाला काय कळणार आहे, इतर गुन्हेगारांना काय कळणार आहे, काहीच कळत नाही. भले तुम्ही त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये ठेवता, पोलिसांचा भयंकर मार देता, पण इतर गुन्हेगारांना कळतच नाही ना समोर आरोपीचे काय हाल होतात किंवा आपण आरोपी झाल्यानंतर आपले काय हाल होतात ते इतर आरोपींना, भावी आरोपींना कळत नाही. म्हणून भावी आरोपींवर वचक बसला पाहिजे. सध्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात जे कोणी असे हैवान आहेत त्यांना वचक बसला पाहिजे. म्हणून हे बुटाने तुडवले पाहिजे, पायाखाली तुडवून तुडवून यांचा चिखल केला पाहिजे. यांचा चिखल इतका केला पाहिजे की पुन्हा त्या चिखलातून यांना उठता सुद्धा नाही आलं पाहिजे. तरच यांना कळतं की दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर करडी नजर टाकणं काय असतं. हे शिक्षक होते, शिक्षक म्हणून घ्यायचे. फिजिक्ससारखा विषय, बायोलॉजी, केमिस्ट्री, डॉक्टर होणारे विषय त्या ठिकाणी शिकवल्या जायचे. का भावी डॉक्टरांना तुम्ही धमक्या देणार होते? असे धमक्या द्यायचे, कुणाला सांगायचे नाही क्लासेसमध्ये काय कृत्य चालतात, सांगितलं तर आम्ही तुला मारून टाकू म्हणून हे विद्यार्थिनींना धमक्या द्यायचे. संचालक म्हणून घ्यायचे. हा संचालक जर बघितला तर महाराष्ट्रातील अनेक मोठमोठ्या समित्यांवरती हा राज्याध्यक्ष आहे, कुठे कुठे हा कोषाध्यक्ष आहे, हा कोणत्या कोणत्या पदावरती आहे, हा राष्ट्रवादीच्या अनेक बड्या नेत्यांसोबत, राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांसोबत, राष्ट्रवादीच्या अध्यक्षांसोबत, शरद पवारांसोबत बसणे उठणे, जयंत पाटलांसोबत बसणे उठले. हे तर झाले आता राज्य लेवलचे नेते, पण तिथला स्थानिक नेता संदीप क्षीरसागर यांच्यासोबत बसणे उठणे म्हणजे हा राष्ट्रवादीचा एक पुढारी आहे. हा हा वेगवेगळ्या समित्यांवरचा पदाधिकारी आहे. शिक्षण समित्यांमध्ये सुद्धा हा संघटनांमध्ये सुद्धा मोठमोठ्या पदांवरती आहे आणि हा अनेक ठिकाणी खाजगी क्लासेस चालवतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा याचे शाखा आहेत क्लासेसच्या म्हणूनही सांगितल्या जातात. beed जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती याच्या शाखा चालतात. पोट्याने पैसा ओढल्या जातो आणि त्या पैशाच्या जीवावर काय केल्या जातात तर दुसऱ्यांच्या लेकीबाळींचे वचके तोडले जातात. लेकीबाळींवर अन्याय अत्याचार करणारे ही गिधाडांची जात आहे. या गिधाडांच्या जातीला आता गटारात चढवलं पाहिजे. या जातीला गटारात चढवल्याशिवाय यांना खरा न्याय या समाजाला मिळणार नाही, आमच्या लेकीबाळींना न्याय मिळणार नाही. पालकवर्ग म्हणून आम्ही बेधडकपणे सांगतो की ही लचके तोडणारी गिधाडांची जात, विद्यार्थिनींचे लचके तोडणारी गिधाडांची जात, ही विद्यार्थ्यांची खून पिणारी अवलाद, विद्यार्थिनींचं रक्त पिणारी ही अवलाद आता गटारात तुडवल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. यांना हाणायचे काय काय फक्त यांना चपलाने हाणून भागणार नाही. यांना मारी जर गिधाडासारखी जर एखादे लचके तोडते एखाद्या व्यवस्थेचे, तर यांना सुद्धा त्याच प्रकारची शिक्षा झाली पाहिजे. हीच पालक म्हणून आमची मागणी राहील, हीच आमच्या भगिनींसाठी खरा न्याय असेल. काय करायचं आता चार भिंतीच्या न्याय न्यायव्यवस्थेमध्ये? नको आहे ती न्यायव्यवस्था. आता जिथे अन्याय करतात तिथेच भर रस्त्यावरती यांच्यावरती आता कारवाई, तीच खरी कारवाई जो समाज करेल, तीच खरी शिक्षा जो समाज ठरवेल, तीच खरी शिक्षा जे अन्यायग्रस्त कुटुंब ठरेल. अन्यायग्रस्त कुटुंबाकडे पाहण्याची लोकांची भावना वेगळी होते, पण वेगळी न होता खरं तर त्या कुटुंबाकडे खरं तर क्रांतिकारी कुटुंब म्हणून बघितलं पाहिजे. त्यांनी खरं तर समाजामध्ये क्रांती केले, हजारो लेकीबाळींना त्यांनी वाचवलंय त्या कुटुंबाने, हजारो लेकीबाळींना. का अशाच जर हे हैवान त्या ठिकाणी राहिले असते, यांची पायली भरलेली दाखवली नसती, तर यांनी लाखो मुलींवर, लाखो लेकीबाळींवर यांनी अन्याय अत्याचार केले असते. अगदी सोळा सोळा वर्षाच्या मुली क्लासेसमध्ये नीटच्या परीक्षेसाठी तयारीसाठी पाठवल्या जातात आणि अशा सोळा सतरा वर्षाच्या बालिकांवर ज्यांच्या अठरा वर्षेही पूर्ण झालेले नाही, अगदी कोवळ्या कोमल कळ्यांना तुम्ही फुलण्याच्या अगोदर तोडून घेता, शरम नाही वाटत. काय माये गेली होती भूतापासी, संत सांगतात. अक्षरशः तुमची माय भूतापाशी गेली होती का म्हणून तुम्ही पैदा झाले, अशी नीच हराम अवलाद जी दुसऱ्यांच्या लेकीबाळींचे लचके तोडते, अशी भूतापासूनच तयार झालेली ही अवलाद आहे. म्हणून यांना भूतासारखंच ठोकलं पाहिजे, तिथेच ठोकलं पाहिजे, यांचेसुद्धा रक्ताचे पाट वाहिले पाहिजे, तरच ही व्यवस्था कुठेतरी वचक बसेल. अगदी ही रानडुकरासारखी हैवानियत वाढत चाललेली ही थांबायला तयार नाही. म्हणून माता भगिनींच्या सुरक्षेची जबाबदारी आता माता भगिनींनीच घेतली पाहिजे. काय यांच्या फक्त तोंडाला काळं फासलं म्हणजे भागणार नाही, यांना इतकी शिक्षा घडली पाहिजे की छत्रपती शिवरायांनी जो न्याय केला तो न्याय तर आता आपलं शासन करू शकत नाही, कारण हे सांगेल की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज नाही. हे छत्रपती शिवाजी महाराज प्रामाणिक होते, इमानदार होते, कष्टाळू मेहनती स्वतः जितके होते तितकाच मेहनती त्यांनी समाज घडवला होता. कारण हे यांच्यामध्ये छत्रपतींचा एकही गुण नाही, म्हणून ही न्यायव्यवस्था तर हे आणू शकणार नाहीत. पण न्यायव्यवस्था, खरा न्याय मिळवण्याचा अधिकार कोणाचा असेल तर ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांचाच ते आहे. म्हणून त्या मुलींनी ठरवलं पाहिजे, ती मुलगी देईल तो न्याय, आता ती मुलगी देईल ती शिक्षा यांना केली पाहिजे, ते कुटुंब देईल ती शिक्षा यांना केली पाहिजे, यांच्या हातपाय कलम करून यांना तुडवलं पाहिजे, इतकं तुडवलं पाहिजे की पुन्हा हे समाजात उभे नाही राहू शकले पाहिजे.
कारण यांना काय वाटतंय की आम्ही अन्याय करतो म्हणजे आम्ही मुलींना धमकी देतो म्हणजे ह्या मुली सांगणार नाहीत, यांचं वाटोळं होईल हेच यांना वाटतं का? मग असं याचं कुटुंब आता बर्बाद झालंच ना, हा जेलमध्ये गेला, याचं कुटुंब बर्बाद झालं, याचे लेकरं बाळं हा जिवंत असून अनाथ होतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे भावी आरोपींनी सुद्धा. याच्या बायकोचं वाटोळं लग्न झालं असून विधवेसारखं जगावं लागतं आयुष्यभर आता या भूतांच्या या गिधाड्यांच्या बायकांना सुद्धा. आणि म्हणून यांच्यामुळे समाजातील आता आधीच तर शासन नोकरी देत नाहीये लोकांना, म्हणून चार दोन विद्यार्थी गोळा करून लोक खाजगी क्लासेस चालवतात आणि या गिधाडांमुळे अनेक चांगल्या पोट तिडकीने शिकवणाऱ्या शिक्षकांकडे सुद्धा आता वाईट नजरेने समाज आणि विद्यार्थी बघतो. आता उद्यापासून अनेक चांगल्या क्लासेसची सुद्धा तोडफोड केली जाते यांच्यामुळे, आणि इतकी तोडफोड केली जाते की कुठलाही शिकवणी वर्ग दिसला की वाईट नजरेने विद्यार्थी वर्ग पाहणार, हा अन्याय करणारा आहे म्हणून, ह्या ज्ञानमंदिर नाही याच भावनेतून पाहतो. शाळेमध्ये अन्याय झाला असेल तर शाळेकडे सुद्धा प्रत्येक शाळेकडे त्याच दृष्टिकोनातून पाहिलं जातं. म्हणून हा राजकीय पुढारी जरी असला, जरांगे पाटलांसोबत जरी याचे फोटो असले, संदीप क्षीरसागरांसोबत जरी बसणं उठलं असलं काय आणि शरद पवारांसोबत बसणं उठलं असलं काय आणि अमोल कोल्हेसोबत फोटो असले काय, कुणासोबतही जरी हा असेल हा संचालक तरी हा बुटानेच तुडवला पाहिजे, कारण की इथे राजकीय वरदहस्त नको, कारण आम्हालाच लेकीबाळी आहेत असं नाही. मंत्र्यांनो, आमदारांनो, क्षीरसागर असतील, शरद पवार असतील, कुणी असतील, तुम्हाला सुद्धा लेकीबाळी आहेत, म्हणून अशा गिधाडांना पाठराखण करू नका कदापिही. तुम्ही बाजूला व्हा आणि न्याय व्यवस्थेमध्ये त्या कुटुंबाला उतरू द्या, त्या कुटुंबाने जी शिक्षा देईल ती शिक्षा यांना देऊ द्या. कुठलाही राजकीय पक्षी मध्ये येऊ नका. काहींच्या कृत्यांमुळे काहींनी आपल्या बायकोंवर भयंकर अन्याय अत्याचार केले, त्यांचे मंत्रिपद गेले, त्यांनी खुनामध्ये त्यांचे धागेदोरे सापडले कुणाच्या म्हणून मंत्रिपद गेले, ते गिधाडं समोर यायला लागले आता की कदाचित त्यांना वाटतं याच्यामध्ये जास्त बोललं म्हणजे आमचं मंत्रिपद परत येईल, असं नाही. हा बोलण्याचा अधिकार नाही. ज्यांनी बायकोवर सुद्धा अन्याय अत्याचार केले त्यांचा अधिकार नाही आहे इथे माता भगिनींवर झालेल्या अन्याय अत्याचाराबद्दल बोलण्याचा. हा अधिकार फक्त त्या कुटुंबाचाच आहे, हा अधिकार फक्त स्त्री वर्गाचाच आहे की यांनी शिक्षा काय दिली पाहिजे. हा अधिकार पोटतिडकीने शिकवणाऱ्या, समाजाला चांगली दिशा देणाऱ्या समाज शिक्षकांचा अधिकार आहे. म्हणून सं संदीप क्षीरसागर असेल नाहीतर कुठला एखादा दुसरा एखादा क्षीरसागर असेल, कुणालाही सोडता कामा नये. याच्यामध्ये जो सापडेल त्या संचालकाला जो कोणी मदत करेल त्याला तेवढीच शिक्षा दिली पाहिजे. आमदार असला तरी आता बुटानेच तुडवला पाहिजे आणि हाणला पाहिजे. इतकं संतप्त या घटनेने केले महाराष्ट्रातील कन्या जातीला, लहान लहान बालिकांना. काय म्हणत म्हणत असतील चौथी पाचवीच्या मुलीसुद्धा, आता आम्ही उद्या शाळेत जायचं की नाही, उद्या आम्ही ट्युशनला जायचं की नाही, आमच्या लेकरांना आम्ही ट्युशनला सोडायचं की नाही, याच्यासाठीच आम्ही रात्रंदिवस कष्ट करून पैसे भरतो का इतके, पोत्याने पैसे वततो का शिक्षणासाठी? शाळेतही तेवढाच अवाढव्य खर्च आणि खाजगी क्लासेसमध्येही तेवढाच अवाढव्य खर्च, आणि तुम्ही पोत्याने पैसा जमा करून करायलेत काय? तर आमच्या लेकींवरती अन्याय अत्याचार करायली. जिजाऊंच्या सावित्रींच्या लेकी या महाराष्ट्रातल्या, तुम्हाला जिजाऊंची भीती राहिली नाही, तुम्हाला सावित्रीची भीती राहिली नाही, तुम्हाला झाशीच्या राणीची भीती राहिली नाही, कारण की आता तुम्हाला तलवार घेऊन कुणी कापणार नाही ही धारणा तुमची झाले. पण पालक म्हणून आमच्या लेकींवर जर असे अन्याय अत्याचार कराल तर आम्ही पालक म्हणून तुम्हाला बुटाने खाली तुडवू, तुमचा चिखल करू चिखल, रक्ताचे पाठ वाहून, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय भारत.